पहा, पहिल्या प्रकरणातली आपण रिकामीजागा पाहणार आहोत. पहिल्या प्रकरणाचं नाव आहे इतिहास लेखन आणि पाश्चात्य परंपरा. यामधली पहिली रिकामीजागा आहे आर्कोलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ रिकामीजागा यांनी लिहिला. चार ऑप्शन आहेत आणि त्यातलं पहिलं आपलं जे उत्तर आहे ते आहे Michael Foucault. Archaeology of knowledge ग्रंथ म्हटला की मायकल फुको हा आठवणीत ठेवायचा. जगातील सर्वात प्राचीन शिलालेख रिकामीजागा लुव्र संग्रहालयात ठेवला ठेवलेला आहे. मग आता हा लुव्र संग्रहालय कुठे, तर फ्रान्समध्ये. चार ऑप्शन तुम्हाला असणार आहे. जगातील सर्वात प्राचीन शिलालेख जगातला, महाराष्ट्रातला किंवा भारतातला नव्हे तर जगातला सर्वात प्राचीन शिलालेख कुठे, तर तो आहे फ्रान्सच्या लुव्र संग्रहालयामध्ये. आपल्याला बहुतेकदा लुव्र संग्रहालय कुठे आहे असं सुद्धा येऊ शकतो, तेव्हा फ्रान्स लक्षात ठेवायचं. लुव्र संग्रहालय म्हटलं की फ्रान्स आठवणीत ठेवायचं. त्यानंतरची तिसरी रिकामीजागा आहे ऐतिहासिक घटनांच्या लिखित नोंदी करण्याच्या परंपरेची सुरुवात मेसोपोटेमियातील रिकामीजागा संस्कृतीमध्ये झाली. चार ऑप्शन आहेत, त्या चार ऑप्शनमधलं आपलं उत्तर आहे मेसोपोटेमियातील सुमेर संस्कृतीमध्ये. ऐतिहासिक घटनांच्या लिखित नोंदणी, ऐतिहासिक ज्या काही घटना झालेल्या आहे त्याची लिखित नोंदी सर जी लिखित नोंदणी करण्याची जी परंपरा आहे त्याची सुरुवात सगळ्यात पहिले कुठे झाली, तर मेसोपोटेमियातील सुमेर या संस्कृतीमध्ये. तर हे आपल्याला फार लक्षात ठेवायची गोष्ट आहे. पुढची चौथी रिकामीजागा आहे इतिहास लेखनाच्या परंपरेची बीजे प्राचीन रिकामीजागा इतिहासकारांच्या लेखनात आढळतात. मग आता आधुनिक इतिहास लेखनाची परंपरेची बीजे कुठे, चार ऑप्शन मधलं ग्रीक हे उत्तर आहे. आधुनिक इतिहास लेखन म्हटलं की ग्रीक आठवायचं. बहुतेक खूप साऱ्या गोष्टींची सुरुवात ग्रीकमधूनच झालेली आहे, तर ग्रीकच्या इतिहासकारा इतिहासकारांनी लेखन केलेले आपल्याला पाहून येते दिसते. त्यानंतर history हा शब्द प्रथम इसवी सन पूर्व पाचव्या शतकात होऊन गेलेल्या रिकामीजागा या ग्रीक इतिहासकाराने त्याच्या ग्रंथाच्या शीर्षकासाठी वापरला. history हा हा शब्द सर्वप्रथम कोणी वापरला, तर ते आहे हिरोडोटस. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे इतिहास इतिहासाचा जनक म्हणून आपण हिरोडोटसला ओळखतो. तर history हा शब्द सगळ्यात पहिले कोणी वापरला, हिरोडोटस. The histories हा ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे. मानवी इतिहास हा वर्ग संघर्षाचा इतिहास असतो असे मत रिकामीजागा या तत्वज्ञाने मांडले आहे. चार ऑप्शन आपल्याला पाहायला मिळतात. या चार ऑप्शनमधील उत्तर आहे आपलं Karl Marx, Voltaire, George William Friedrich Hegel, Leopold von Ranke आणि कार्ल मार्क्स. तर याचं उत्तर आहे वर्ग संघर्षाचा इतिहास म्हटलं की कार्ल मार्क्स आपल्याला आठवायचा. आणखीन एक गोष्ट, कार्ल मार्क्स म्हटलं की आपल्याला दास कॅपिटल हे सुद्धा आठवायला हवं. पहा, आपलं प्रकरण दुसरं इतिहास लेखन भारतीय परंपरा याच्या आता आपण रिकामीजागा पाहणार आहोत. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे पहिले सरसंचालक सरसंचालक कोणते, तर चार ऑप्शन आपल्याला इथे पाहायला मिळतात. Alexander Cunningham, William Jones, Frederick Max Muller आणि जॉन जॉन मार्शल. तर याचं उत्तर आहे आपलं अलेक्झांडर कनिंगहम कॅनिंगहम, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे सरसंचालक अलेक्झांडर कनिंगहॅम.
हितोपदेश हा संस्कृत ग्रंथाचा या संस्कृत ग्रंथाचा रिकामीजागा यांनी जर्मन भाषेत अनुवाद केला जुलै एक एकोणीसमध्ये. त्यानंतर बावीस, तेवीस आणि मार्च पंचवीसमध्ये हा रिकामीजागा विचारली गेलेली आहे. हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा रिकामीजागा यांनी जर्मन भाषेत अनुवाद केला, ते आहेत फ्रेडरिक मॅक्स म्युलर. हितोपदेश हा संस्कृत भाषेचा जर्मनीमध्ये भाषेमध्ये रूपांतर करणारे, ट्रान्सलेट करणारे फ्रेडरिक मॅक्स म्युलर. त्यानंतर आपण पाहूया इसवी सनाच्या बाराव्या शतकात रिकामीजागा याने लिहिलेला राज लिहिलेला राजतरंगिणी हा काश्मीरच्या इतिहासावरील ग्रंथ आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीतच असायला हवा, तो म्हणजे कल्हण. बाणाभट्ट, कल्हण, पतंजली आणि विशाखदत्त असे चार ऑप्शन तुम्हाला असतील. त्यामधलं उत्तर आहे कल्हण राजतरंगिणी. कल्हण राजतरंगिणी हा बहुतेक स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला गेलेला सुद्धा प्रश्न आहे. तर कल्हण म्हटलं की तुम्हाला राजतरंगिणी हा ग्रंथ आठवायला हवा आणि तो कशावर लिहिलेला आहे तर काश्मीरच्या इतिहासावर. चौथी रिकामीजागा आपण पाहूया. प्रिमिटिव्ह कम्युनिझम टू स्लेव्हरी हे पुस्तक रिकामीजागा इतिहास लेखनाचे उदाहरण आहे. तर हे पुस्तक मार्क्सवादी इतिहास लेखनाचे उदाहरण आहे. वसाहतवादी, प्राच्यवादी, राष्ट्रवादी आणि मार्क्सवादी असे आपल्याजवळ असणार आहेत ऑप्शन, पण त्यामधला आपल्याला निवडायचा आहे मार्क्सवादी. त्यानंतर पाचवी रिकामीजागा, इतिहास संशोधनाच्या कार्यासाठी रिकामीजागा यांनी पुण्यात सात जुलै एकोणीसशे दहा रोजी भारत इतिहास संशोधक मंडळची स्थापना केली. मग ते कोण तर ते आहेत इतिहासकार व्ही का राजवाडे. पहा चार आपल्याला ऑप्शन दिसतील, महादेव गोविंद रानडे, गोविंद सखाराम सरदेसाई, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर आणि चौथा आहे इतिहासकार इतिहासाचार्य व्ही का राजवाडे. इतिहास संशोधनाच्या कार्यासाठी ज्या इतिहास इतिहास इतिहासाचार्य व्ही का राजवाडे यांनी पुण्यात सात जुलै एकोणीसशे दहा मध्ये इतिहास भारत इतिहास संशोधक मंडळाची स्थापना केली. पुढची रिकामीजागा आपण पाहूया, ती म्हणजे सहावी रिकामीजागा. महाराष्ट्रातील राष्ट्रवादी इतिहास लेखनास रिकामीजागा यांच्यापासून प्रेरणा मिळाली. आता आपल्या महाराष्ट्रामधले इतिहास राष्ट्रवादी इतिहास लेखन कोणी केलं तर ते आहेत विष्णुशास्त्री चिपळूणकर. कोण आहेत? विष्णुशास्त्री चिपळूणकर. चार तुम्हाला ऑप्शन दिले राहतील, पण त्यामधलं विष्णुशास्त्री चिपळूणकर हे आपल्या महाराष्ट्रातील राष्ट्रवादी इतिहास लेखन म्हणून आपल्याला ओळखता आलं पाहिजे. त्यानंतरचं आहे एकोणीसाव्या शतकात स्त्रियांसाठी लेखन करणाऱ्या रिकामीजागा यांनी लिहिलेले स्त्री पुरुष तुलना हे पुस्तक भारतातील पहिले स्त्रीवादी लेखन म्हणून समजलं जातं. तर कोणी केलं तर स्त्री पुरुष तुलना म्हटलं की तुम्हाला आठवलं पाहिजे, आठवल्या तर त्या आहेत ताराबाई शिंदे. खूप मोठं नाव हे आहे. ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष हे, हे पुस्तक स्त्री पुरुष तुलना हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्या पहिल्या स्त्रीवादी लेखन म्हणून सुद्धा लेखन केलेल्या म्हणून सुद्धा ओळखल्या जातात. त्यानंतर पहा प्रकरण तिसरं, उपयोजित इतिहास. जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय रिकामीजागा या शहराचे उत्खनन करताना सापडले. सगळ्यात प्राचीन संग्रहालय ऊर या शहराचं उत्खनन करताना सापडलेलं आहे. तर प्रकरण तिसरीमधली ही रिकामीजागा आहे, ऊर हे शहर तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे.
दुसरी रिकामीजागा भारतीय राष्ट्रीय अभिलेखागार रिकामीजागा येथे आहे. भारतीय राष्ट्रीय अभिलेखागार म्हणजे भारताचं राष्ट्रीय अभिलेखागार कुठे आहे तर दिल्ली येथे आहे. कोलकाता, मुंबई, चेन्नई असे ऑप्शन तुम्हाला दिले जातील, पण त्याचं उत्तर आहे दिल्ली. आणि ही रिकामीजागा तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर भारतातील रिकामीजागा या शहरात Srishti institute of art design and technology या संस्थेत जनांसाठी इतिहास या विषयातील संशोधनाचे काम चालते. तर ते कुठे चालते तर ते आहे बंगळूर येथे. बेंगळूर येथे हे चालते, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. सृष्टी नाव आठवायचं आणि बेंगळूर आठवायचं की सृष्टी कुठे राहते, बेंगळूरमध्ये, मग आपल्याला इन्स्टिट्यूट ऑफ आर्ट डिझाईन हे लक्षात राहतं. त्यानंतर विज्ञान आणि इतर सर्वच ज्ञानशाखांची रिकामीजागा ही जननी मानली जाते. विज्ञान आणि सर्वच ज्ञानशाखांची जननी ज्याला मानलं जातं ते आहे तत्वज्ञान. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. इतिहास, तंत्रज्ञान, अध्यात्म हे तुम्हाला ऑप्शन असतील, पण विज्ञान आणि इतर सर्वच ज्ञानशाखांसाठी तत्वज्ञान फार गरजेचं आहे. त्यानंतर आहे सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारशाचे जतन व संवर्धन व्हावे या हेतूने रिकामीजागा या जागतिक संघटनेने दिशादर्शक तत्वे जाहीर केलेली आहेत. मग कोणती, आता आपण जेव्हा तुम्ही इतिहासा या दहावीचाइतिहास शिकले तेव्हा तुम्हाला कळलं असेल की कोणतेही नै सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारसा आहे त्याचे जतन आणि त्याचं संवर्धन, जतन म्हणजे जपून ठेवणे आणि संवर्धन म्हणजे त्याला टिकवून ठेवणे, तर हे युनेस्कोने केलेलं आहे. हे तुम्हाला दहावीत पुढच्या सर्व पाठांमधून आपल्याला समजलेच आहे. तर हे चार ऑप्शन आले की तुम्ही नक्कीच युनेस्को हे निवडायचं आहे. त्यानंतर पुणे येथे रिकामीजागा या संस्थेची मुख्य कचेरी आहे. पुणे येथे कशाची तुम्हाला कचेरी पाहायला मिळेल तर ती आहे नॅशनल फिल्म आर्काइव्ह. तर हे लक्षात ठेवायचं आहे, नॅशनल फिल्म आर्काइव्ह हे पुणे येथे असलेल्या संस्थेची मुख्य कचेरी आहे. आता आपण जाऊया चौथ्या प्रकरणाकडे. चौथं प्रकरण आहे भारतीय कलांचा इतिहास. यामध्ये पहिली रिकामीजागा आहे चित्रकला आणि शिल्पकला यांचा रिकामीजागा समावेश होतो. चित्रकला आणि शिल्पकला हा जो पाठ आहे यातला पहिल्याच पेजवर हे उत्तर तुम्हाला पाहायला मिळते, ती म्हणजे दृक्कलामध्ये हे यांचा समावेश होतो. दृक्कलामध्ये चित्रकला आणि शिल्पकला येतो, तर दृक्कला हे लक्षात ठेवायचं, बाकी ललित कला, अभिजात कला, लोककलेमध्ये येत नाही, दृक्कलामध्ये येतो. पुढचं आहे चालुक्य राजा सोमेश्वर याने रिकामीजागा या ग्रंथात चित्रकथी परंपरेचे वर्णन केलेले आहे. तर तो कोण आहेत, सोमेश्वर राजा यांनी कोणत्या ग्रंथामध्ये केलेला आहे तर ते ग्रंथ आहे अभिल अभिलाषी तार्थ चिंतामणी, मानसोल्लास या नावाने सुद्धा ओळखलं जातं. चालुक्य राजा सोमेश्वर यांनी लिहिलेली ही लिहिलेला हा ग्रंथ आहे. तर हा ग्रंथ तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. कधी नाव अभिल शीतार्थ चिंतामणी या नावाने येईल तर कधी मानसोल्लास या नावाने येईल, तर दोन्हीपैकी एक तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, बाकी तिन्ही तुम्हाला लक्षात ठेवायचं काम नाही. त्यानंतर पुढची रिकामीजागा आहे भारताचे राष्ट्रीय मानचिन्ह रिकामीजागा येथील अशोक स्तंभांच्या शीर्षावरील चार सिंहाच्या शिल्पावर आधारलेले आहेत. तर भारताचे राष्ट्रीय मानचिन्ह हे सारनाथ येथील अशोक स्तंभावर जे चार सिंहाच्या शिल्पावर आधारलेले चित्र आहे हे तुम्हाला माहिती आहे. भारताचं राष्ट्रीय मानचिन्ह हा प्रश्न तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी येऊ शकतो, त्यामुळे दहावीत असतानाच आपण स्पर्धा परीक्षेची तयारी सुद्धा करायला हवी.
त्यानंतर भारतीय मूर्तिविज्ञानाचा पाया रिकामीजागा या शिल्पशैलीने घातलेला आहे. भारतीय मूर्तिविज्ञान हा मथुरा शिल्पशैलीने घातलेला पाया आहे. भरतमुनींनी लिहिलेला रिकामीजागा हा गायन, वादन व नर्तन, नाट्य या कलांचा सविस्तर उहापोह करणारा सर्वाधिक प्राचीन ग्रंथ समजला जातो. मानसोल्लास, त्याच्यानंतर अभिल शीतार्थ चिंतामणी, नाट्यशास्त्र, रसरत्नाकर रसरत्नाकर. आता पहा, मानसोल्लास आणि अभि अभिलषितार्थ चिंतामणी हे दोन्हीही नावं तुम्हाला माहिती आहे की चालुक्य राजा सोमेश्वर यांनी चित्रकथी परंपरासाठी वर्णन केलेले हे दोन्ही आहे. तर हे आपलं उत्तर नाही आहे. रसरत्नाकर सुद्धा नाही आहे. उत्तर आहे आपलं नाट्यशास्त्र. भरतमुनी म्हटलं की तुम्हाला नाट्यशास्त्र आठवायचं आहे. त्यामध्ये काय आहे तर गायन, वादन, नर्तन, नाट्य या कलाविस्तारांचा उहापोह विचार या ग्रंथामध्ये झालेला आहे. भरतमुनी म्हटलं की नाट्यशास्त्र आठवायचं. मानसोल्लास आणि अभिल अभिलषितार्थ चिंतामणी हे चालुक्य राजा सोमेश्वर यांनी चित्रकथी ग्रंथ चित्रकथी परंपरा हे आठवायचं. त्यानंतरची रिकामीजागा पाहूया आपण, ती म्हणजे विजापूरच्या सुलतान इब्राहिम आदिलशहा दुसरा याने रिकामीजागा या संगीतशास्त्राशी संबंधित ग्रंथ लिहिला. तर आता कोणत्या याच्याशी लिहिलेला आहे? तुझुकी बाबरी, तर हे बाबरा बाबरनी लिहिलेलं आहे. एन ई अकबरी, पद्मावत की किताबे नवरस? तर याचं उत्तर आहे किताबे नवरस. आपलं हे उत्तर आहे किताबे नवरस, हे लक्षात ठेवायचं आहे. विजापूरचा सुलतान इब्राहिम आदिलशहा दुसरा, दुसरा लक्षात ठेवायचं, आदिलशहा दुसरा आणि किताबे नवरस. त्यानंतर पहा पाचवं प्रकरण प्रसार माध्यमे आणि इतिहास. भारतातील बेंगॉल गॅझेट हे पहिले इंग्रजी वर्तमानपत्र रिकामीजागा यांनी सुरू केले. तर भारतातलं पहिलं बंगाल गॅझेट हे इंग्रजी वर्तमानपत्र आहे. इंग्रजी शब्द लक्षात ठेवायचा. हे जेम्स ऑगस्टस हिकी यांनी तयार केलेला यांनी तयार लिहिलेला आहे, यांनी सुरू केलेला आहे. दूरद दुसरी रिकामीजागा दूरदर्शन हे माध्यम, रिकामीजागा हे माध्यम आहे. दूरदर्शन आपल्याला दिसते सुद्धा आणि ऐकायला सुद्धा येतं, त्यामुळे हे दृकश्राव्य आहे. तिसरी रिकामीजागा बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलेले रिकामीजागा हे मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र होय. तर बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलेलं पहिलं वृत्तपत्र म्हणजे दर्पण, मराठी भाषेतले पहिलं. बेंगॉल गॅझेट हे इंग्रजी भाषेतलं पहिलं होतं आणि मराठी भाषेतलं पहिलं बाळशास्त्री जांभेकर दर्पण लक्षात ठेवायचं आहे. सहा जानेवारी हा दिवस महाराष्ट्रात पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. हा आपल्या फक्त महाराष्ट्राच्या संदर्भात आहे. महाराष्ट्रात सहा जानेवारी हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. प्रभाकर या वृत्तपत्रातून रिकामीजागा यांनी समाज प्रबोधनपर शतपत्रे प्रसिद्ध केली, तर ते आहेत लोकहितवादी. हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. लोकहित हा लोकहितवादी, प्रभाकर म्हटलं की लोकहितवादी आपल्याला आठवायचं. हा जे वर्तमानपत्र जर म्हटलं तुम्हाला कोणी चालू केलं तर उत्तर द्यायचं भाऊ भाऊ महाजन. पण जर शत जर शतपत्रे प्रसिद्ध कोणी केले तर त्याचं उत्तर आहे लोकहितवादी. प्रभाकर हे वर्तमानपत्र चालू केलं भाऊ जन भाऊ महाजनांनी, पण शतपत्र हे कोणी प्रसिद्ध केली? लोकहितवादी यांनी.
त्यानंतर पहा, मराठी भाषेतील रिकामीजागा हे पहिले नियतकालिक बालशास्त्री जांभेकर यांनी सुरू केले. तर याचं उत्तर आहे दिग्दर्शन, दर्पण, प्रभाकर, ज्ञानोदय. तर याचं उत्तर या चारमधून कोणतं आहे? तर ते आहे दिग्दर्शन. मराठी भाषेतील दिग्दर्शन हे पहिले नियतकालिक बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलेलं आहे. डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ रिकामीजागा यांनी लिहिला. डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लिहिलेला आहे. त्यानंतर आपण सहावं प्रकरण पाहणार आहोत, मनोरंजनाची माध्यमे आणि इतिहास. तर पहा, बाबूराव पेंटर यांनी रिकामीजागा हा चित्रपट काढला. सैरंध्री हा चित्रपट त्यांनी काढलेला आहे. बाबूराव पेंटर म्हटलं की सैरंध्री आठवायचं, हा चित्रपट त्यांनी काढलेला आहे. अठराव्या शतकात रिकामीजागा यांनी दशावतारी खेळ दाखवणारा फड स्थापन करून तो महाराष्ट्रभर नेला. तर ते कोण? श्यामजी नाईक काळे. अठराव्या शतकामध्ये दशावतारी खेळ दाखवणारा फळ कोणी फड कोणाचा? तर ते श्यामजी नाईक काळे. त्यानंतर परंपरेनुसार कीर्तन परंपरेचे आद्य प्रवर्तक म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर कीर्तन परंपरा, जे आपण कीर्तन पाहतो ना, कीर्तन आता इंदुरीकर महाराज यासारखे महाराज येऊन कीर्तन करतात, मग ते आपण मोठ्या आवडीने जातो. तर त्याची सुरुवात कोणी केली? तर ती नारद मुनींनी केलेली आहे. तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, कीर्तन परंपरा नारद मुनी. मराठी रंगभूमीचे जनक म्हणून रिकामीजागा यांना ओळखलं जातं. तर मराठी रंगभूमीचे जनक, मी मराठीच्या बाबतीत बोलते तर त्याचं उत्तर आहे विष्णुदास भावे. विष्णुदास भावे यांना मराठी रंगभूमीचे जनक म्हणून ओळखलं जातं. चार ऑप्शनमधलं हे उत्तर आहे कीर्तने, पटवर्धन किर्लोस्कर. तर लक्षात ठेवायचं विष्णुदास भावे मराठी रंगभूमीचे जनक. भारत सरकारने अनुबोधपट व वृत्तपट यांची निर्मिती करण्याच्या उद्देशाने रिकामीजागा या संस्थेची स्थापना केली. आपल्या भारत सरकारने, भारताच्या याच्या विचारात घेतलं तर आपल्याला उत्तर मिळेल चारपैकी film division, national film archive, national film and library, national Filmistan यापैकी आपलं उत्तर आहे फिल्म डिव्हिजन. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पहा, आता आपण सातव्या प्रकरणाकडे वळूया, खेळ आणि इतिहास. पहिली रिकामीजागा आहे ऑलिम्पिक स्पर्धांची परंपरा रिकामीजागा येथे सुरू झाली. ग्रीक्समध्ये सुरुवात झालेली आहे. सर्वप्रथम इसवी सन पूर्वच्या आधीपासून आपण पाहतो आहे ग्रीसमध्ये सुरुवात झाली आणि नंतर मग ग्री जे युद्ध कमी करण्यासाठी केलं होतं, खेळीमेळीचं वातावरण तयार करण्यासाठी त्यांनी ग्रीसमध्ये सुरुवात केलेली आहे. आणि बहुतेक इतिहासामधल्या बहुतेक घटनांची सुरुवात जर तुम्ही पाहत असेल तर ग्रीसमध्ये झालेली आपल्याला पाहावयास मिळते. महाराष्ट्रात तयार होणाऱ्या लाकडी बाहुलीला ठकी असे म्हणत. हे हा शब्द ठकी म्हटलं की लहान लाकडी बाहुली पटकन आठवायचं, पण महाराष्ट्रात तयार होणाऱ्या हा शब्द लक्षात ठेवायचा. भारताचा रिकामीजागा हा राष्ट्रीय खेळ आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हॉकी हा आपला राष्ट्रीय खेळ आहे. क्रिकेट आपण खूप आवडीने खेळतो किंवा पाहतो, पण नाही, हॉकी हा आपला राष्ट्रीय खेळ आहे. त्यानंतर एकोणतीस ऑगस्ट हा जन्मदिवस रिका हा रिकामीजागा यांचा जन्मदिवस म्हणून राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून पाळला जातो. मेजर ध्यानचंद हे उत्तर आहे. एकोणतीस ऑगस्ट शाळेमध्ये आपण हा दिवस राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून साजरा सुद्धा करत असतो. एकोणतीस ऑगस्ट आठवायचा आणि मेजर ध्यानचंद आठवायचे.
त्यानंतर हॉकीचे जादूगार ज्यांना म्हणून ज्यांना ओळखल्या जाणाऱ्या मेजर ध्यानचंद यांना त्यांच्या हॉकीतील कामगिरीबद्दल एकोणीसशे छप्पन्न मध्ये रिकामीजागा या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. तर ते कोण? हॉकीचे जादूगार म्हटल्या जाणारे मेजर ध्यानचंद यांना कोणता पुरस्कार मिळाला? तर पद्मभूषण हा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. हॉकीचे जादूगार, एकोणतीस ऑगस्ट त्यांचा जन्मदिवस राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. प्राचीन संस्कृत ग्रंथ रिकामीजागा मध्ये अनेक मनोरंजक खेळ आणि खेळण्यांचे वर्णन केलेले आहे. आपला प्राचीन संस्कृत ग्रंथ, तर तो ग्रंथ कोणता की जिथे मध्ये खेळ आहेत, खेळण्यांचे वर्णन आहेत, तर तो आहे कथा सरित सागर. कोणता आहे? कथा सरित सागर. तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. खेळ असणारा ग्रंथ सुद्धा आहे आणि त्याचं वर्णन कोणत्या ग्रंथात आहे तर ते आहे कथा सरित सागर. एकोणीसशे छत्तीस साली रिकामीजागा या शहरात ऑलिम्पिक स्पर्धा भरल्या गेल्या होत्या. एकोणीसशे छत्तीस साली बर्लिन येथे ऑलिम्पिक स्पर्धा भरल्या गेल्या होत्या, हे लक्षात ठेवायचं आहे. एकोणीसशे छत्तीस बर्लिन. त्यानंतर ऑलिम्पिकमध्ये मुष्टियुद्ध स्पर्धेत कांस्य पदक मिळवणारी रिकामीजागा ही भारतातली पहिली भारतीय महिला होती आणि त्या कोण होत्या? तर त्या होत्या मेरी कोम. कोण होत्या? मेरी कोम. ऑलिम्पिकमध्ये मुष्टियुद्ध स्पर्धेत कांस्य पदक त्यांनी मिळवलं होतं, मेरी कोम. आता आपण आपल्या आठव्या प्रकरणाकडे जाऊया. आठव्या प्रकरणाचं नाव आहे पर्यटन आणि इतिहास. थॉमस कुकने रिकामीजागा विकण्याचा एजन्सी व्यवसाय सुरू केला. थॉमस कुकने कोणत्या एजन्सी व्यवसाय चालू केला? तर पर्यटन तिकिटे. तुम्ही पाहिलं असेल की त्यांनी ट्रेनमध्ये सहाशेच्या जवळपास लोकांना नेलं होतं आणि मग नंतर त्यांनी पुढे एजन्सी व्यवसाय चालू केला, तो होता पर्यटन तिकिटेवर. त्यानंतर ही रिकामीजागा एकोणीस आणि तेवीसमध्ये आलेली आहे, तर ती आपल्याला थोडंसं लक्षपूर्वक ठेवायची आहे. थॉमस कुक, पर्यटन तिकिटे, एजन्सी व्यवसाय. महाबळेश्वर जवळील भिलार हे रिकामीजागा गाव म्हणून प्रसिद्ध आहे. तुम्हाला सगळ्यांनाच उत्तर माहिती आहे, पुस्तकांचे गाव म्हणून ओळखलं जातं. वनस्पतीचे, आंब्याचे, किल्ल्याचे, तर महाबळेश्वरचं जे भिलार गाव आहे ते पुस्तकांचे गाव म्हणून ओळखलं जातं. ही रिकामीजागा तुम्हाला जर पाहिले तुम्ही तर दहावीच्या एकोणीस, बावीस, त्याच्यानंतर वीस आणि चोवीसमध्ये विचारली गेलेली आहे. त्याचबरोबर ही जी रिकामीजागा आहे ही स्पर्धा परीक्षांच्या दृष्टिकोनातून सुद्धा फार महत्त्वाची आहे. महाबळेश्वरीचं भिलार हे गाव पुस्तकांचं आहे. बहुतेक वेळा काय होतं की पुस्तकांचं गाव म्हणून कोणतं ओळखलं जातं तर भिलार महाराष्ट्र महाबळेश्वर जवळ आहे असं सुद्धा आपण लक्षात ठेवायला हवं. इसवी सन सहाशे तीस मध्ये चीनी प्रवासी रिकामीजागा भारतात आला होता. युआन शांग हा भारतामध्ये आला होता. चार ऑप्शन आहेत पण त्यामधला आपल्याला मिन्ह, लाय, फिनी, अफनी असं काहीच आठवायचं नाही, लक्षात ठेवायचं इसवी सन सहाशे तीस मध्ये चीनी प्रवासी युआन शॉंग. त्यानंतर भारताचे वैशिष्ट्य असलेलं रिकामीजागा यासाठी परदेशी पर्यटक भारतात येतात. तर कशासाठी आपल्या भारतामध्ये परदेशी परदेशी पर्यटक येतात? तर ते योग शिक्षण आणि आयुर्वेदिक उपचार घेण्यासाठी येतात. पहा याच्यात ऑप्शनमध्ये आयुर्वेद आणि युनानी उपचार आहे, युनानी आणि ॲलोपॅथी उपचार आहे, होमिओपॅथी आणि नैसर्गिक उपचार आहे. पण आपल्या भारतामध्ये प्राचीन संस्कृतीपासून तुम्हाला माहिती आहे की योग शिक्षण आणि आयुर्वेद फार प्रचलित आहे, तर त्यासाठी आपल्या देशामध्ये परदेशी पर्यटक येत असतात. पुढे पाहूया, संपूर्ण युरोपची भव्य वर्तुळाकार सहल रिकामीजागा यांनी यशस्वीपणे घडवून आणली. तर पूर्ण युरोपची सहल ज्यांनी घडवून आणली ते थॉमस कुक. आत्ताच आपण त्यांची पाहिलं की त्यांनी युरोपची सहल घडवून आणल्यानंतर पर्यटन तिकिटेचा व्यवसाय चालू केला होता, ते आहे थॉमस कुक. हा एक नाव तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पहा, प्रकरण नववं आणि हे आपलं शेवटचं प्रकरण आहे, ऐतिहासिक ठेव्याचे जतन. सोळाव्या शतकात होऊन गेलेला फ्रान्सचा राजा फिलि पहिला फ्रान्सिस याच्या पदरी रिकामीजागा हा प्रसिद्ध इटालियन चित्रकार होता. सोळाव्या शतकामध्ये फ्रान्सचा राजा फ्रान्सिस, लिओनार्डो the Vinci हा प्रसिद्ध इटालियन चित्रकार होता. मोनालिसासारखं चित्र त्याने काढलं होतं. तो त्याचा बहुआयामी व्यक्तिमत्व होतं. वेगवेगळ्या गोष्टींमध्ये त्याला त्यांनी एक मोठी पदवी धारण केलेली आहे म्हणून त्याला ओळखलं जातं. मोनालिसा हे त्याचं प्रसिद्ध चित्र आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर भारताचे राष्ट्रीय वस्तू संग्रहालय, भारताचं राष्ट्रीय वस्तू संग्रहालय जिथे वस्तूंचा संग्रह केला जातो आपल्या देशाचं देशाचं जे आहे ते आहे दिल्ली येथे. तर हे एक लक्षात ठेवायचं आहे, दिल्ली येथे. नंतर भारताचं राष्ट्रीय अभिलेखागार ही सुद्धा आपली रिकामीजागा होऊन गेलेली आहे. राष्ट्रीय अभिलेखागार आणि राष्ट्रीय वस्तू संग्रहालय हे दोन्हीही कुठे आहे तर दिल्ली येथे आहे. त्यानंतर पहा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकिर्दी कारकिर्दीतील रिकामीजागा हा महत्त्वाचा कोश मानला जातो. तर भारतीय व्यवहार कोश, व्यावहारिक कोश, त्यानंतर भारतीय प्राचीन चरित्र कोश, यापैकी उत्तर आपला आहे ब नंबरचं राज्य व्यवहार कोश. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये कोणता महत्त्वाचा कोश लिहिला गेला तर राज्य व्यवहार कोश. या ही जी रिकामीजागा आहे ही स्पर्धा परीक्षांच्या दृष्टिकोनात सुद्धा तेवढ्याच महत्त्वाची आहे. भारताचे पहिले मुख्यमंत्री तुम्हाला सगळ्यांना लहानपणापासून ही शिकवलं जातं, यशवंतराव चव्हाण यांनी मराठी भाषा आणि साहित्य यांच्या अभिवृद्धीसाठी महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाच्या वतीने मराठी विश्वकोश निर्मितीस चालना दिला आहे. आता तुम्हाला लहानपणापासून माहिती आहे की महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण, यशवंतराव चव्हाण. पण त्यांचं हे जे कार्य आहे हे लक्षात ठेवण्याचं आहे, जी आपल्याला रिकामीजागा आहे की विश्वकोश, मराठीचा विश्वकोश निर्माण करण्यासाठी चालना कोणी दिलेली आहे तर यशवंतराव चव्हाण. मराठी विश्वकोशाची रचना कोणाच्या नेतृत्वाखाली सुरू झाली? आता पहा, यशवंतराव चव्हाण यांनी त्यांना चालना दिली, पण नेतृत्व कोणी केलं त्याचं तर ते आहेत तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी. कोण आहेत? तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी. इथे पहा, पंडित महादेव शास्त्री जोशी हे नाव आहे, श्रीधर व्यंकटेश केतकर, श्री सिद्धेश्वर शास्त्री चित्राव असे ऑप्शन आहेत, पण त्यामध्ये तुम्हाला निवडायचं आहे तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांनी मराठी विश्वकोशाचं नेतृत्व केलेलं आहे रचनेचं. आता पुढेची रिकामीजागा पहा, भारतीय चरित्र कोश मंडळाची स्थापना रिकामीजागा यांनी केलेली आहे, भारतीय चरित्र कोश, तर ते आहे सिद्धेश्वर शास्त्री चित्राव. चित्राव हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. आपण वरची जी रिकामी पाहिला होता तिथे सुद्धा यांचं ऑप्शनमध्ये होतं, तर ते कशासाठी आहे? चरित्र कोश मंडळाची स्थापना ज्यांनी केलेली आहे सिद्धेश्वर शास्त्री चित्राव. तर ह्या आपल्या रिकामीजागा आहे. ह्या तुम्ही व्हिडिओ पाहून जर गेला तर संपूर्ण इतिहासाच्या रिकामीजागा तुम्हाला यात पाहायला मिळतीलच. तर तुम्ही या व्हिडिओची स्पीड थोडी वाढवली तर तुमची हा जो आपला वीस मिनिटाच्या वर झालेला व्हिडिओ आहे तो तुम्ही कमीत कमी मिनिटामध्ये पाहू शकता. तर रिव्हिजनसाठी किंवा अभ्यास करण्यासाठी सुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी पडेल.